नमस्कार सर्वांना सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करत आहे आपल्या komal waghmode vlog या चॅनेलमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, तर मजेत राहा, मस्त राहा.
इथे मी ब्लॉगिंगला स्टार्ट केलेलं तोपर्यंतच माझे मिस्टर आले आणि म्हणाले चला डीमार्टला जाऊया, कारण सकाळपासून ठरलेलं डीमार्टला जायचं, पण पाऊस होता आणि त्यांनाही बाहेर जायचं होतं, त्यांनाही थोडंफार कामं होती त्यांची. आज संडे असल्यामुळे त्यांनी ती कामं करून घेण्यासाठी बाहेर गेले होते आणि इथे ते आल्यानंतर आम्हाला पटकन घाई केली, चला जाऊयात म्हणून आता आम्ही निघालो होतो डीमार्टला जाण्यासाठी. तर जाताना मुलांचंही चाललेले बडबड आणि पाऊसही पडत होता थोडाफार. मग आता काय करणार, मग तरी पण आम्ही म्हटलं चला जाऊन येऊयात, कारण मुलांनाही गरजेच्या काही वस्तू घ्यायच्या होत्या, घरातल्या पण काही गरजेच्या वस्तू संपलेल्या त्या आणायच्या होत्या. तर थोडंच सामान होतं म्हणून आम्ही टू व्हीलरवरच निघालो. तर इथं पाहू शकता किती क्रश आहे इथे सगळ्या रिक्षा वगैरे, कारण इथे पार्किंगलाही जास्त सोय नसते, त्यामुळे आम्ही बाईकवरच गेलो. आता इथे आम्ही डीमार्टमध्ये पोचलो आहोत आतमध्ये. आता इथेही मी जास्त गर्दी होती, कारण इव्हिनिंगच्या टायमिंगला डीमार्टला भरपूर गर्दी राहते, तर त्यामुळे आम्ही जेवढं होईल तसं पटापट जे काही नाही तेवढंच सामान घेतलं, जास्त काही घेत बसलो नाही. आता इथे थोडंफार डाळी वगैरे घ्यायच्या होत्या, तसंच मुलांना बिर्याणी खायची होती म्हणून बिर्याणी राईस वगैरे अशा थोड्याफार किरकोळ गोष्टी घ्यायच्या होत्या. इथे स्वराचं चाललेलं मला अशी बॉटल हवी म्हणून, कारण त्याच्या दोन बॉटल्स त्याने शाळेमध्ये हरवलेल्या, तर त्याला आता तिसरीच नवीन बॉटल हवी होती. ऑलरेडी त्याच्या तशाच दोन बॉटल त्याने हरवलेल्या. आणि इथे यांचं चाललेलं आहे मला ही पॅन्ट घेतो म्हणून. अशा प्रकारे त्यांचे शॉपिंग चाललेली कपड्यांचं पाहायचं. पण माझं इथं पहिल्यांदा मी म्हटलं गरजेच्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊयात, कारण बाईकवर आलो होतो, जास्त सामान तर काही घेऊ शकत नाही. तर इथं किरकोळ नजर फिरवली, कारण तांब्या पितळेची भांडी म्हटलं की माझी खूप आवडती भांडी आहेत, त्यामुळे थोडीशी नजर फिरवून पाहिली. आणि तोपर्यंत इथे हिंदवीचं चाललेलं काहीतरी हे घ्यायचं ते घ्यायचं, हे अशा प्रकारे आम्ही थोडाफार किराणा आणि थोड्याफार गरजेच्या वस्तू घेतल्यानंतर बाहेर पडलो आणि घरी आलो. तर इथे पाहू शकता मी आता इथे भोपळ्याच्या घाऱ्या करण्यासाठी भोपळा कापून ठेवलेला, पण त्याच्या पाठच्या कडा काढायच्या राहिलेल्या, त्या कडा काढून घेतल्या, कारण ऑलरेडी उशीर झाला होता, जवळजवळ 8 वाजले होते, म्हणून पटापट मी हे करण्यासाठी पहिल्यांदा घेतला. आता इथे कडा काढून झाल्यानंतर मी पूर्ण भोपळा हा दोनदा पाण्याने धुवून घेतलेला, कारण बाहेर ओपनमध्ये असल्यामुळे तो धुवून घेतलेला बरा पडतो, म्हणून 2 वेळा मी तो धुवून घेतला. आणि आता इथं खिसण्यासाठी घेत आहे.
तर पाहू शकता इथे मी आता भोपळा खिसून घेत आहे, कारण घरातले सगळेच म्हणजे मुलं आणि हे दोघं तिघंही खिसलेलेच भोपळ्याच्या घाऱ्यांना पसंती देतात. तर पाहू शकता आता इथे मी भोपळा सर्व खिसून घेत आहे. आता इथे बघू शकता तुम्ही माझा भोपळा खिसून झालेला होता आणि खिसल्यानंतर सांगते मी.
तर आता पाहू शकता हे मी अशा प्रकारे खिसून घेतलेलं आहे. सगळं पंपकिन मी आता खिसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी गूळ आणि वेलची पूड ॲड करणार आहे. तर त्या पहिल्यांदा गॅसवर कढई ठेवून घेते. आता यामध्ये मी तूप टाकणार आहे. पहिल्यांदा तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये
आता इथे पाहू शकता हे मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं जे तूप बनवलेलं तेच तूप आहे हे. मी फक्त हे फ्रीजमध्ये मी ठेवते. आता हे तूप मी 2 चमचे तूप मी यातलं घेतलेलं आहे भोपळं शिजवण्यासाठी. तर आता हे भोपळा मी टाकलेलं आहे, दोन चमचे तूप घेतले, त्यामध्ये मी भोपळा टाकलेला आहे आणि खिसलेला. आणि आता यामध्ये मी गुळही म्हणजे त्या मापानेच मी टाकणार आहे, कारण 1 वाटी भोपळा झालेलं, 1-2 वाटी भोपळा झाला होता तर मी 1 वाटी गूळ टाकलेला आहे पूर्ण. जो तुम्हाला दिसत होता तेवढा सगळा मी गूळ टाकलेला आहे. तर आता गुळाला पाणी सुटलेलं आहे पाहू शकता तुम्ही. आणि ह्या सुटलेल्या गुळाच्या पाण्यामध्येच भोपळा शिजून निघतो, त्यामुळे एक्स्ट्रा शिजवण्याची त्याला गरज पडत नाही. आता हा भोपळा शिजत आल्यानंतर इथे मी वेलदोडे पावडर आता टाकून घेणार आहे. आता इथे मी वेलदोडे पावडर टाकलेली आहे आणि थोडंफार मिश्रण मिक्स करून घेत आहे. आता हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर इथे मात्र माझ्याकडून व्हिडिओ चालू करायचं राहून गेलं. त्याच्यामध्ये हे मिश्रण पाहिलं मी किती भरलं, तर ते 1 वाटी मिश्रण भरलेलं, तर त्याला मी 1.5 वाटी, जवळजवळ 1.5 ते 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलं होतं. तर आता गव्हाचे पीठ घेतल्यानंतर हे सगळं मिश्रण मी मळायला घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मळतानाचा व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर मळतानाचा व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं मला म्हणजे थोडंसं पाण्याची गरज वाटली म्हणून मी नॉर्मल फक्त पाण्याचा शिंतोडा घेतलेला आहे यामध्ये. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त पीठ मळून झालेलं आहे तेवढ्याच याच्यामध्ये. आता हे काही जास्त पीठ नव्हतं, नॉर्मल होतं. आता फक्त हे 2-4 दिवसासाठीच मुलांना करायचं होतं खाण्यासाठी, म्हणून मी जेवढं होतं भोपळा त्याचंच करून घेतलेलं आहे. आता इथे मी पोळपाटावर याची चपाती लाटून घेत आहे. बऱ्यापैकी मी मोठी लाटून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता यात मी डब्याच्या साहाय्याने त्याच्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्याच प्रकारे मी बाकीच्या भोपळ्यांच्याही अशा चपात्या लाटून घेऊन डब्याच्या साहाय्याने पुऱ्या करून घेणार आहे.
ते मी दुसरी पोळी लाटून घेत होते आणि त्याच्यावर पण झालेल्या पुऱ्या करून. आता इथे पाहू शकता एक पुरी तळून काढलेली आहे ऑलरेडी. आता दुसऱ्या मी टाकत आहे पुऱ्या. तर पाहू शकता तुम्ही कशा टम्म फुगत आहेत पुऱ्या. अशा प्रकारे इथे माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. कारण आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूचे जे बेल आयकॉनचे बटन आहे ते बेल आयकॉनचे बटन पण प्रेस करा आणि त्यावर ऑल प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. आता इथे माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या होत्या. आता मुलं बोललेली बिर्याणीही कर म्हणून मला बिर्याणीची रेसिपी करायची होती, पण मी म्हटलं आता जाऊ दे, आहे कॅमेरा चालू तर तेही करून टाकते. तर मी हे पटापट केलेलं आहे. तुम्हाला जर पनीर बिर्याणीची रेसिपी डिटेल्समध्ये हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी हे डिटेल्समध्ये दाखवेन. आता इथे मी डेकोरेशनसाठी काजू आणि कांदा घेतलेला परतून लालसर होईपर्यंत. आता इथे पाहू शकता पनीर त्या दूध गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल दूध नसल्यावर त्याचं पनीर काढलं, तर त्या पनीरचेही एवढे छान काप पडलेले होते. पनीर खूप छान झालेलं होतं ते घरी बनवलेलं. आता मी सगळ्यात पहिल्यांदा याच्यासाठी पनीर भाजून घेते, कारण माझ्या मुलांना पनीर भाजलेलं आवडतं मऊ कच्च्या पनीरपेक्षा. आता इथे मी कांदा परतला आणि त्याच्यामध्येच बाकीचे पदार्थ टाकले आणि पटकन सगळ्या गोष्टी मी टाकून पटापट पटापट, कारण उशीर झाला होता. संध्याकाळचे 9:30 वाजले होते. 9:30 आमचं जेवणाचा टायमिंग 9:30चा आहे, पण आता उशीर होणार होता म्हणून पटापट मी पहिल्यांदा करून घेतलं हे सर्व. जवळपास माझी 9:45च्या सुमारास बिर्याणी झाली होती आणि आम्ही 9:45ला जेवण करायला घेतलं होतं, कारण जेवणानंतर जे डीमार्टचं सामान आणलं होतं तेही ठेवायचं होतं. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे बिर्याणी झाली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मी जरा झाकण ठेवून दिले वाफ काढण्यासाठी बिर्याणी आणि गॅस बंद करून दिला. तर हे बघा डीमार्टचं सामान तोपर्यंत मुलांनी बाहेर काढून खेळायचं चाललेलं. तर आता इथे हे सर्व सामान ठेवायचं होतं आणि स्वराजला जेवायलाही दिलेलं.